लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर आली आहे. सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याची अपेक्षा लागलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता लवकरच भेटणार आहे. त्याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार मोठी अपडेट समोर आली आहे. महायुती सरकारची लाडकी बहीण योजना ही राज्यातील सर्वाधिक चर्चेत योजना आहे. लाडकी बहीण योजनेमुळेच महायुती सरकारला दुसऱ्यांदा राज्यात सत्ता मिळाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. या पहिले निवडणुकीच्या टायमाला महायुतीने सांगितलं होतं की सर्वांना सरसकट पंधराशे रुपये देऊ, पण आता त्यांनी निर्णय बदलून ज्या पात्र ठरतील महिला त्यांनाच पंधराशे रुपये देण्याचा लाभ त्यांनी सांगितला आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता गेल्या महिन्यात म्हणजेच आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पात्र ठरलेल्या महिलांना खात्यात जमा करण्यात आला आहे. आता मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं आपण, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल लगेच जाऊन बघा, कारण की मागील व्हिडिओमध्ये खूप अशी महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी दिलेली आहे. मागील दोन व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी का बरं पात्र ठरलेल्या महिलांनाच पैसे भेटणार ते आपण सांगितलेलं आहे. त्यासाठी मागील व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार सर्वांनाच अपेक्षा आहे. दरम्यान आता या योजनेच्या महिला ज्या महिला पात्र ठरलेल्या आहे एप्रिल महिन्याचा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होईल अशांना अपेक्षा लागलेली आहे, अशी विचारणा होताना दिसत आहे. या संदर्भात आता एक महत्त्वाची बातमी सुद्धा समोर आली आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीया मुहूर्तावर मिळण्याची माहिती समोर आली आहे. ह्या हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या वाढणार की कमी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्क्रुटिनी नंतर आता किती लाभार्थी वगळले जाणार आहेत थोड्याच दिवसात तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी तुमचं नाव वगळण्यात येईल का हे आता सर्वांना चिंता लागलेली आहे. त्यासाठी आता जो एप्रिलचा हप्ता येणार आहे, ज्या महिलांना एप्रिलचा हप्ता आला अशा महिलांनी समजून जायचं की आपलं नाव अजून लाडक्या बहिणीच्या योजनेत आहे. ज्या महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता आलेला नाही अशा महिलांनी लगेच समजून जायचं की आपलं नाव यातून वगळण्यात गेलं आहे. लाडकी बहीण योजनेत अडीच लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांना दीड हजार रुपये दिले जातात. जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी संपूर्ण राज्यात सुरू झाली आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेत नऊ हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. मात्र अजून एप्रिलचा हप्ता म्हणजे दहावा हप्ता मिळालेला नाही. मात्र मिळालेल्या माहितीनुसार एप्रिलच्या महिन्यात तीस तारखेला लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे आता तीस एप्रिल रोजी तुमच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्याची खूप मोठी शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. एकवीसशे रुपये कधी मिळणार? आता निवडणुकी अगोदर महायुती सरकारने दिलेले वचन म्हणजेच एकवीसशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना आम्ही देऊ, तेही सरसकट लाडक्या बहिणींना. पण त्यामध्ये सुद्धा त्यांनी निकष लावलेले आहे. अशाच महिलांना ते देणार आहे की ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी नसणार आहे आणि ज्यांचं अडीच लाखाहून जास्त उत्पन्न असेल तर अशा महिलांना ते एकवीसशे रुपये आणि पंधराशे रुपये देणार नाही. ज्यांचं उत्पन्न कमी असेल अशाच महिला त्यात पात्र ठरणार आहे. पण आता राहिला प्रश्न एकवीसशे रुपये कधी मिळणार?
तर आता लाडक्या बहिणींसाठी त्यांनी जे आश्वासन दिलं होतं निवडणुकीआधी की आम्ही सर्वांना एकवीसशे रुपये देऊ, तिची अजून देखील अंमलबजावणी केली नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती, परंतु पुन्हा निवडणूक जिंकून काही महिने उलटूनही सरकार हे आश्वासन पूर्ण करू शकलेले नाही. महाराष्ट्रातील महिलांना वाढीव रक्कम रकमेचा लाभ लाडक्या बहिणींना कधीपर्यंत मिळेल याबाबत चर्चा सुरू झाली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींनी नाराजगी सुद्धा व्यक्त केली आहे. तुम्ही सुद्धा नाराजगी व्यक्त केली आहे का? व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा आणि तुमचं नाव वगळलं की नाही वगळलं ते देखील कमेंट करून सांगा, कारण की आपला जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो देखील लाडक्या बहिणींसाठीच असणार आहे. कारण की लाडक्या बहिणींसाठी जे महाराष्ट्रात जी काही घडामोड होती ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते आणि महाराष्ट्रातील ज्या काही चालू घडामोडी आणि जी काही नवीन घडामोड येत असती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर तुम्हाला जी लेटेस्ट न्यूज असेल किंवा टेस्ट जी माहिती असेल ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.